नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Marathi G K Academy या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा न्यायालय भरतीसाठी विचारण्यात येणारे काही अतिसंभाव्य प्रश्न पाहणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत पाहायचा आणि व्हिडिओ व्हिडिओ लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करायचा आहे. का तर मित्रांनो, असे महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपल्याला नक्की बघावयास मिळतील. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक पहिला, नथुलापती व्यंकटरमन हे कितवे सरन्यायाधीश आहेत? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, अठ्ठेचाळीसवे नथुलापती व्यंकटरमन हे सरन्यायाधीश आहेत. प्रश्न क्रमांक दुसरा, कोणत्या शहरात स्टॅच्यू ऑफ नॉलेज उभारण्यासाठी मान्यता दिली आहे? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, लातूर या शहरात स्टॅच्यू ऑफ नॉलेज उभारण्यासाठी मान्यता दिली आहे. प्रश्न क्रमांक तिसरा, खालीलपैकी महात्मा गांधी यांनी केलेला पहिला सत्याग्रह कोणता? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, नाताळ सत्याग्रह हा महात्मा गांधीजींनी केलेला पहिला सत्याग्रह आहे. प्रश्न क्रमांक चौथा, महात्मा गांधीजींचा पुण्यतिथी दिवस हा कोणता दिवस म्हणून साजरा केला जातो? तर ऑप्शन क्रमांक चार योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, हुतात्मा दिन म्हणून महात्मा गांधीजींचा पुण्यतिथी दिवस साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक पाचवा, महात्मा गांधीजींनी दांडी यात्रेला कोणत्या दिवशी सुरुवात केली? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, बारा मार्च इसवी सन एकोणीसशे तीस या दिवशी महात्मा गांधीजींनी दांडी यात्रेला सुरुवात केली. प्रश्न क्रमांक सहावा, इसवी सन एकोणीसशे साठ ते एकसष्ट मध्ये महाराष्ट्राची घनता किती होती? तर ऑप्शन क्रमांक चार योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, महाराष्ट्राची घनता इसवी सन एकोणीसशे साठ ते एकसष्ट मध्ये एकशे एकोणतीस होती. प्रश्न क्रमांक सातवा, खिलाफत चळवळ कोणत्या वर्षी सुरू झाली? तर ऑप्शन क्रमांक चार योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, इसवी सन एकोणीसशे एकोणीस या वर्षी खिलाफत चळवळ सुरू झाली. प्रश्न क्रमांक आठवा, एम एस स्वामीनाथन पुरस्कार दोन हजार चोवीस कोणाला प्रदान करण्यात आला होता? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, बी आर कंबोज यांना एम एस स्वामीनाथन पुरस्कार दोन हजार चोवीस प्रदान करण्यात आला आहे.
प्रश्न क्रमांक नववा, महाराष्ट्रातील बालाघाटचे पठार कोणत्या जिल्ह्यात आहेत? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर उस्मानाबाद या जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रातील बालाघाटचे पठार आहे. प्रश्न क्रमांक दहावा, भारतातील बाराव्या पंचवार्षिक योजनेचा कालावधी ओळखा. तर ऑप्शन क्रमांक चार योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर दोन हजार बारा ते दोन हजार सतरा हा भारतातील बाराव्या पंचवार्षिक योजनेचा कालावधी आहे. प्रश्न क्रमांक अकरावा, संयुक्त राष्ट्रसंघाने दोन हजार चोवीस हे वर्ष कोणते वर्ष म्हणून घोषित केले आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर आंतरराष्ट्रीय उंट वर्ष म्हणून संयुक्त राष्ट्रसंघाने दोन हजार चोवीस हे वर्ष घोषित केले आहे. प्रश्न क्रमांक बारावा, परभाषी शब्दाचे किती उपप्रकार आहेत? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर दोन परभाषी शब्दाचे उपप्रकार आहेत. प्रश्न क्रमांक तेरावा, अभंगाचे मुख्य प्रकार किती आहेत? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर दोन अभंगाचे मुख्य प्रकार आहेत. प्रश्न क्रमांक चौदावा, अष्टपैलू साहित्यिक म्हणून कोणास ओळखले जाते? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर पु ल देशपांडे यांना अष्टपैलू साहित्यिक म्हणून ओळखले जाते. प्रश्न क्रमांक पंधरावा, कोणते केंद्रीय मंत्रालय स्वामित्व योजना राबवते? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर पंचायती राज मंत्रालय हे केंद्रीय मंत्रालय स्वामित्व योजना राबवते. प्रश्न क्रमांक सोळावा, केंद्रीय माध्यमिक शिक्षण मंडळाने खालीलपैकी कोणते पोर्टल सुरू केले? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर परीक्षा संगम पोर्टल हे केंद्रीय मंत्रालयाने सुरू केले. प्रश्न क्रमांक सतरावा, जागतिक लोकसंख्या दिन केव्हापासून साजरा केला जातो? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर अकरा जुलै इसवी सन एकोणीसशे एकोणनव्वद या वर्षापासून जागतिक लोकसंख्या दिन साजरा केला जातो.
प्रश्न क्रमांक अठरावा, आंतरराष्ट्रीय कासव दिन कोणत्या सालापासून साजरा केला जाऊ लागला? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, इसवी सन दोन हजार या सालापासून आंतरराष्ट्रीय कासव दिन साजरा केला जाऊ लागला. प्रश्न क्रमांक एकोणीसवा, डॉक्टर धोंडो केशव कर्वे कशाशी संबंधित आहेत? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, महिला विद्यापीठ व शिक्षण याच्याशी डॉक्टर धोंडो केशव कर्वे संबंधित आहेत. प्रश्न क्रमांक वीसवा, महात्मा गांधी यांनी चंपारण्य येथे कोणत्या वर्षी पहिला सत्याग्रह केला? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, इसवी सन एकोणीसशे सतरा या वर्षी महात्मा गांधीजींनी चंपारण्य येथे पहिला सत्याग्रह केला. प्रश्न क्रमांक एकवीसवा, मरणोत्तर भारतरत्न हा पुरस्कार प्राप्त करणारे पहिले व्यक्ती कोण? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, लाल बहादूर शास्त्री हे मरणोत्तर भारतरत्न हा पुरस्कार प्राप्त करणारे पहिले व्यक्ती आहेत. प्रश्न क्रमांक बावीसवा, स्वच्छ भारत मिशन अंतर्गत दोन हजार बावीस ते दोन हजार तेवीस पर्यंत किती घरगुती शौचालय बांधण्यात आले आहे? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, अकरा पॉईंट सात कोटी शौचालय स्वच्छ भारत मिशन अंतर्गत दोन हजार बावीस ते दोन हजार तेवीस मध्ये बांधण्यात आले आहे. प्रश्न क्रमांक तेवीसवा, पंतप्रधान उज्ज्वला योजना अंतर्गत दोन हजार बावीस ते दोन हजार तेवीस पर्यंत किती गॅस सिलेंडरची जोडणी देण्यात आली आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, नऊ पॉईंट सहा कोटी पंतप्रधान उज्ज्वला योजनेअंतर्गत दोन हजार बावीस ते दोन हजार तेवीस पर्यंत गॅस सिलेंडरची जोडणी देण्यात आली आहे. प्रश्न क्रमांक चोवीसवा, प्रधानमंत्री गरीब कल्याण अन्न योजना केव्हा सुरू झाली? तर ऑप्शन क्रमांक चार योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, सव्वीस मार्च इसवी सन दोन हजार वीस मध्ये ही योजना सुरू झाली. प्रश्न क्रमांक पंचवीसवा, भारतात कोणत्या वर्षीपर्यंत गरिबांना मोफत राशन देण्यात येणार आहे? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, दोन हजार चोवीस म्हणजे या वर्षीपर्यंत भारतात गरिबांना मोफत राशन देण्यात येणार आहे.
प्रश्न क्रमांक सव्वीसवा, पंतप्रधान जनधन योजना अंतर्गत दोन हजार बावीस ते तेवीस आतापर्यंत किती बँक खाते सुरू करण्यात आले आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर सत्तेचाळीस पॉईंट आठ कोटी. पंतप्रधान जनधन योजना अंतर्गत दोन हजार बावीस ते दोन हजार तेवीस आतापर्यंत खाते सुरू करण्यात आले आहे. प्रश्न क्रमांक सत्तावीसवा, पंतप्रधान किसान सन्मान निधी योजना केव्हा सुरू करण्यात आली? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर एक डिसेंबर इसवी सन दोन हजार अठरा या वर्षी पंतप्रधान किसान सन्मान निधी योजना सुरू करण्यात आली. प्रश्न क्रमांक अठ्ठावीसवा, अर्थसंकल्प दोन हजार बावीस चोवीस मध्ये खर्चाच्या वाट्यामध्ये सर्वात जास्त काय आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर व्याज देणी अर्थसंकल्प दोन हजार तेवीस चोवीस मध्ये खर्चाच्या वाट्यामध्ये सर्वात जास्त आहे. प्रश्न क्रमांक एकोणतीसवा, अर्थसंकल्प दोन हजार तेवीस चोवीस मध्ये येणाऱ्या पैशामध्ये जी एस टीचा वाटा किती टक्के आहे? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर सतरा टक्के अर्थसंकल्प दोन हजार तेवीस चोवीस मध्ये पैशामध्ये जी एस टीचा वाटा आहे. प्रश्न क्रमांक तीसवा, खालीलपैकी आत्मीय सभा आणि ब्राह्मो समाज याची स्थापना कोणी केली? तर ऑप्शन क्रमांक चार योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर राजा राममोहन रॉय यांनी आत्मीय सभा आणि ब्राह्मो समाजाची स्थापना केली. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.